नाळ धरूनच उतरलो. एका माणसानं त्या बाईला उचलले, लेकराला मी उचलून. ते रोड होत नाही.
ते नाळ कट केलीच नाही?
नाही, केलेच नाही, तसेच.
त्यांना त्रास झाला म्हणजे जाताना.
जाताना त्रास, ताई बाई त्रास हो, भावाचा त्रास.
तर ते उतरताना इकडून तिकडून ते माझं पोरगा आणि इकडून दुसरी माझी सून असे धरून उतरले, तर असं परेशानी झाली आणि रस्ता तर आता इकडून आले असं ना, एवढाच रस्ता आहे बरं. त्या रस्त्यावर कसे आम्ही उतरत असं, एवढे डिलिव्हरी झाले, दोन तीन वेळेस केस झालं. मी एकदा ते आपलं हातावर नाळ धरूनच उतरलो. एका माणसानं त्या बाईला उचलले, लेकराला मी उचलून. ती ह्याच घरची पुतणी होय. अशी आमची तक्रार आहे, तरी आमचं काय ते रोड होत नाही.
ते नाळ कट केलीच नाही?
नाही, केलेच नाही, तसेच केले. ते केस तसं झालं, हे दुसरं होय अजून एक.
बी केले नाही.
हो ना.
आणि तिथं डॉक्टरांनी काय सांगितलं हॉस्पिटलमध्ये?
हॉस्पिटल त्यानं नाईटचे होते, त्यानं घेतले, घेतले त्यानं तिथं. मग त्यानं सरी केले आता, पण येता वेळेस आहे ना तक्रार केली. हो, देतो.
तुम्हाला सोडले का इथून गाडीनं?
नाही, आम्ही ऑटोनं, आम्हीच गेलो ऑटो करून ते.
उपचार काय दिले तुम्हाला तिथं हॉस्पिटलमध्ये?
म्हणजे 3 दिवस राहिले आता आणि त्याचं आता जेवण खावण, इंजेक्शन, गोळ्या दिले. त्याचं काय करायचं होतं तेवढं.
निमिट वाने के ऑटो तेन वातित का बरं?
हो, ऑटोनं.
बरं, जाताना ऑटोनच गेले?
हो.
आणि येताना?
ऑटोनच आले.
तुम्हाला डॉक्टरांनी म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे काय हॉस्पिटलला पाठवली नाही?
नाही, आम्हीच फोनच केले नाही त्याला.
फोन केलं नाही? नाही, हॉस्पिटल म्हणजे ॲडमिट केलं आता तिथं?
हो, ॲडमिट केल्यानंतर येताना आम्हाला नाही.
दाखल केलं. घरी पाठवताना?
नाही आणलं. आम्ही ऑटोनच आणले, नाही पाठवले त्यांना ॲम्ब्युलन्स.
तुम्ही विचारले का तिथं?
विचारले, विचार काहीच नाही. आता ते आमचा मुलगा होता, त्यानं ऑटो आम्ही त्या दिवशी नेताना.
सिस्टर लोकांनी सांगा नाही गाडी भेटते असं सोडायला मग?
नाही, आम्हाला काहीच सांगितले नाही, आम्ही विचारले नाही.
तुम्हाला त्या दिवशी किती वेळ लागला, म्हणजे किती वाजता?
इथून आम्ही 11, 11:30ला उतरलो.
रात्री?
रातच्या ना, हो. तिथं 12, 12:30ला, 12च्या आधीच, म्हणजे 12 वाजून का 5-10 मिनिटं झाले ते लेकरू तिथं.
रस्त्यात म्हणजे एक तास तुम्हाला रस्त्यातच लागला?
रस्त्यात. हो. रस्त्यातच लागलं.
आणि तिथून पुढं मग दवाखान्यात?
हो, दवाखान्यात जायला 1च वाजला आम्हाला.
मग आता काय गोळ्या, औषधं वगैरे सुरू आहेत का?
हो, त्याने दिले गोळ्या.
आता बाळ बरं आहे का?
हो, बरं आहे.
तरी बाई तो हे बाई.
हा.
मी म्हणजे हिंदाल जवळ आणता रस्ता की हिंदाल आंबाडी?
हिंदल जवळ आणता. हिंदल म्हणजे गाडींग बी वांता. हा. बबे ऑटोंग बी वांता. बबे वाया सके मानता.
हो का?
हो.
मग नरका निमेट हिंदाल सोतीत का?
नरका हिंदल सोत्तोम, इंगे हंदल माकुन बाहन गाड़ी रहा वाया, रेहा वाया ना.
हो का?
हो. इगेटाल इंगे पैदल रेहतोम हके बुडुनु.
मग आगा सुत्तु पर हंदल वानेके मी गाड़ी सीमाके का?
सीमाके.
पण निमेट इंदा मत्ता नागा गाड़ी सींते ना सरकार.
इंगे उर्दा अदु बाळाना इदे सीले तयार सेले ते उर गाड़ी रोहंदिर का?
जन्म दाखला सीले.
जन्म दाखला सीले. नमक सियो मिंदिरु.
त्यांनी बाळाचा जन्म दाखला दिले नाही म्हणायले आणि तिकून येताना त्यांनी गाडी असं विचारले पण नाही आणि
कुठं कुठं जन्म दाखला दिला नाही?
TB centre.
TB सेंटरला.
TB सेंटरला दिला नाही.
दिला नाही.
आधी वाय का मावशी?
हा, बाळाला.
बरं, हे फॉर्म कधी भरलं सिस्टरनी?
आम्हा तिथं 1 वाजता बदनेट.
कळतंय ते.
इथे येऊन भरली का ती?
नाही, तिथं दवाखान्यात.
तिथे भरली?
हो, नाही, हे सिस्टर गावात येते, तिनं भरले.
गावात एकच वेळ भरली का?
नाही, प्रत्येक वेळेस येते महिन्याला तो.
म्हणजे इनके बताई त्रास चालेल ना?
हा, त्रास काहीच नाही आता.
ताप वगैरे काय नाही ना?
नाही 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 त्या हो.
रडलेला ना बा?
पुढे जा, सरक.
तिथं पडला पडला रडला ना.
रडलं ना?
हो, सिस्टर पण रडला का म्हणे, तर हो म्हणलं रडला.
किती वजन किती आहे?
वजन किती?
आता कमी झालं वजन ते.
पहिले जन्मला तेव्हा किती होते तर काटा केला तेव्हा?
तिथं 3 किलो किती भरलं?
3 किलो 200 ग्राम.
मितू 3.5 किलो म्हणाली होती ते सिस्टर.
बरं, आता किती? आता वजन केलं नाही?
हो, कमी झालं आता.
बरं. तुम्ही आता तुमच्या सिस्टरला फोन केला नाही का मग ये म्हणून इथं डिलिव्हरी आहे, मग तिला माहित नाही सिस्टरला?
नाही बोलवले तिथं तिथं हा, इथं नाही आले ना.
इथं आले नाही का? इथं आलं नाही?
नाही.
मग तुम्हाला तुम्ही तुमचं तुम्हीच गेले.
रस्त्याला कोण येते सर ते
का रात्र तिला राहायला पाहिजे ना सिस्टर येतं, तुमची सोय करायला लागते ना. तिला आंबाडीला असो कुठे असो तुम्हाला न्यायला तर यायला पाहिजे. तिला माहितीच आहे ना तुमच्या इथं डिलिव्हरी आहे म्हणून.
हो.
मग तिला न्यायला यायला पाहिजे ना तिला. बाई, तुला काय त्रास झाला इथून जाताना? कशाला नेलं तुला? चालतच गेले?
त्यांचं काय वगैरे चेक करायचं, BP वगैरे.
गोळ्या काय इंजेक्शन दिले वाटते, सलाईन लावले म्हणा येताना.
येताना येतेच ना बा.
हो.
सिस्टरला माहित नव्हतं का मग नवा महिना लागला, डिलिव्हरी आहे? तुम्ही एक दिवस अगोदर फोन केला, पोट दुखायला तेव्हा काहून फोन नाही केला त्याला?
ते एक दिवस काय ते तर कवाच्या तवाच होते सर ते
तारीख चांगले होते. 29ला, 31.
29 सांगितलं.
नाही, त्यांना 31 सांगितले. हा, तर 29ला झालं एक दिवस आधी.
तुझं माहेर कुठलं आहे?
गावातलं सर.
अरे गावात, बरं, गावातलंच आहे का? किती शिकली बाई तू?
12वी.
कुठे शिकली?
किनवट.
किनवटला. मग
आता काही त्रास आहे का?
नाही.
मग आता तुमचं म्हणणं काय, तर काय झालं तर तुमची सोय होईल, रस्त्याची सोय झाली तर तुमच्या इकडे यायला जायला त्रास होणार नाही.
हो.
हे मुलगा आहे का पहिला?
हो.
किती वर्षाचा आहे?
2.
2 वर्ष.
वर्षाचा. आता हे तिथं काय त्रास झाला मग देताना? काय काय म्हणले तुम्हाला सिस्टर लोक?
तिथं काहीच नाही म्हणले, नाही घेतले.
डॉक्टर लोक नाळ गिळ काय म्हणे, कापले का? कापून नेते का तिथे नेऊन कापले?
तिथंच कापले ना सर, आता काय राहते रस्त्यावर.
तिथं कापल्यावर मग त्यांनी सर्टिफिकेट वर दिले का?
नाही दिलं.
काय कोणी काय म्हणले?
त्याच्यासाठीच त्रास झाला म्हणून हे पेपर हे करणं होय.
माहेरला किती वेळ गेली होती?
चारदा.
बरं, माहेरला कोण नेलं तिला? तू तू गेली का कोणी सिस्टर घेऊन गेला?
नाही, घरचेच नाही.
काय करते नवरा तुझा? काम शेती करते?
नाही, इथं शाळेला शिकवायला जाते मोहपूरला.
मास्तर आहे?
हो.
पीएड झाला? गव्हर्नमेंट मास्तर आहे?
हो, असंच.
कॉन्ट्रॅक्ट मास्तर आहे.
किती किती तपासण्या केल्या माहेर हॉस्पिटलमध्ये?
चारदा गेलते.
कोणत्या कोणत्या महिन्यात?
पहिल्यांदा गेलते, नंतर सातव्याला गेलते, मग नवव्यालाच गेलते.
पहिला म्हणजे पहिल्या पहिल्या महिन्यामध्ये?
पाचव्या महिन्यात नाही गेले.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या महिन्यामध्ये गेली असेल.
हो, दुसऱ्या महिन्यामध्ये गेलते एकदा.
31 तारीख म्हणून सोनोग्राफी वरून. सोनोग्राफी तपासणी.
ही बाई होती 3 दिवस.
म्हणजे तपासणी आणि शिबिरसाठी तुम्हाला ते येऊन घेऊन गेले?
हो, सांगितले खाली या म्हणून, आम्ही गेले. गाडी आलती खाली.
अच्छा. त्यावेळेस
आजीबाई, तू 3 दिवस तिकडेच होती सोबत?
दोन वेळा तपासणी झाली.
तपास
बरं, PHC वाल्याने कोणती तारीख दिली होती डिलिव्हरीची? तुझी दोन वेळ तपासणी झाली ना त्या राजगड PHC ला? ती कोणती तारीख दिली होती त्या बाळंतपणाची?
त्याने मी ह्याच तारीख.
त्यांनी ती 31 दिली?
हो.
पण तुझी खरं म्हणजे याची तारीख आहे 29/7.
29/7.
7, 29/7ला तुझी डिलिव्हरी व्हायला पाहिजे. तर आता तुझी डिलिव्हरी कोणत्या तारखेला झाली?
रस्ता तर भेटाच लागल.
आहे की नाही?
सुका मग.
तुला 31 तारीख दिली त्यांनी. खरं म्हणजे अपेक्षित तारीख आहे तुझी 29 बाळंतपणाची. ते नाळ तिथे नाही कापली तुम्ही तिथे?
दोन बार झालं, दोन बार.
काही नव्हतंच तिथं कापायला. रातच्यानं काय असते, आम्ही आता हातात उचलून न्यायचे.
कॅरी बॅग मध्ये टाकून दिलं.
तर तेच विचारासाठी तुम्हाला याच्या समोर आता काही तकलीफ होऊ नये.
ते कॅरी बॅग ते लेकराला असं एका पालमध्ये घेतलं, त्या नाड एका पालमध्ये, दोघाला एका जागी असे गुंडाळून गटोडा बांधून नेले लेकरासारखे.
तुम्हाला काही करणार नाही, फक्त तुमची माहिती, तुम्हाला किती परेशानी झाली हे विचारासाठी आम्ही आलो.
हे तुमच्या भल्यासाठी. कसं, आम्ही सरकारी लोक नाही.
आम्ही तुमच्या मदतीसाठी आलेलो.
आम्ही तुमच्या मदतीसाठी आलेलो आहोत.
काय करता येईल?
तुमची खरीच अडचण काय आहे, तर ती अडचण दूर करण्यासाठी आपल्याला काय पर्यायी व्यवस्था करता येते का? कारण तुम्ही उपोषणाला बसले तेव्हा या साहेबांनी मला, ज्या साहेबांनी आपला बेलखोडे साहेब
आम्ही प्रायव्हेट करून आलो.
त्यांनी पेपरमध्ये सांगितले तर आम्हाला काही करते का असं?
हे नाही.
हे नाही नाही, चांगली गोष्ट आहे आणखी.
तसं काय नाही, ती घाबरायचं नाही तसं काय.
यायचं काय नाही, तुमचं अडचण जे आहे.
बरं, सरकारी लोक आलते का, दवाखान्यात लोक आलते का तुम्हाला भेटायला आता हे झाल्यावर? कोणीच आलं नाही. अच्छा, डिलिव्हरी झालं तुम्हाला कोणीच भेटायला आलं नाही? डॉक्टर लोक कोणीच आलं नाही?
कोणीच आले नाही.
कोणीच नाही.
हे रस्ताच नाही म्हणजे ते येतच नाही.
बरं. तिथे किती वाजता पोहोचले?
तिथं 1 वाजता.
हो ना, मी चहा.
या गावात आशा वर्कर नाही का?
आहे, पण तांड्यावर.
मग तिला नाही सांगितले का?
सांगितले फोन करून जातात.
तिनं इथे
तेव्हा स्वतः डॉक्टर लोक कोणी चालणार.
थोडकी येणार आहे.
मग तुम्ही इथं आल्यावर तिने आली नाही का तुम्हाला भेटायला?
याला गेले होते.
बरं.
सकाळी आलते.
तुमच्या या कार्डवर 108 नंबर लिहिलं नाही का? गाडी नंबर तुम्हाला सांगितलं होता 108 नंबर सांगितलं होतं का कधी?
इथे नका फाय.
सरकारी दवाखान्याची गाडीचे
की बाळंतपण तुमचं आहे तर त्यावेळेला आपण फोन जर लावला तर गाडी येते.
102, 108.
तर तसा नंबर तुम्हाला सर सिस्टरनी किंवा कोणी सांगितलं नाही का?
ते कर्मचारी कोणी चाललं नाही.
आणि आणून सोडते पण.
हो, ती आणून सोडतात पण नाही तर येतच नाही ना.
आलाच नाही गाडी.
अचूक इतके डिलेवरी केलं ताई, एक गाडी आली ना आमच्या गावात, म्हातारे झालं, पांढरे केस झाले.
मावशी, आजी तू डिलिव्हरी करते का?
हो ना.
काही जरी झालं 108, 102 ह्या नंबरवर कॉल करायचं, सरळ गाडी इथे येते खाली तुमच्या.
किंवा बेटा, फोन नंबर तुमचा घेतला असेल ना त्यांनी पूर्वी?
घेतले असते.
किंवा सिस्टरकडे असेल ना तुमचा नंबर?
हो, आहे.
बरं, तुम्हाला आले नाही किंवा फोनवर काही चौकशी काही केली नाही? हां?
नाही येवान तो.
पाणी गरम करून थंड करून पीत जाय.
हो.
हां?
गरमच पिते.
हो, थंड पाणी पिऊ नको.
थंड नाही.
हां. बाळाला बी आंघोळ दररोज घालू नको, दररोज नको घालू.
नाही नाही, थंडीच्या ना.
हां, थंडीच्या घालायचं नाही.
हो.
एक दिवसाआड, एक दिवसाआड ते बी सकाळी लवकर करायचं नाही, ऊन पडले की तेव्हा करायचं.
घालायले, हो. हो, ऊन पडल्यावरच घालायला.
हां. हं?
हो.
तर कापड गिपडं स्वच्छ ठेवायचे त्याचे.
हो.
डिलिव्हरी झाली ना, घरी झाली तर आपण एखादं जाऊ द्या म्हणू.
हा.
पण दवाखान्यामध्ये झाली, त्यांचं काम आहे ना त्यांना द्यायचं. हा, मग त्यांनी द्यायला पाहिजे.
असं आता धरून असं ते पाय असं हळू हळू तिथं रस्त्यावर असं काळी घेऊन या बायाचा हात पकडून आता इकडूनच आले असतील.
हो,
बघले ना रस्ता मध्ये धरून गेले. काय लई त्रास झाला.
आम्ही व्हिडिओ बघितले.
हा, लई त्रास झाला. कसं धरायला असं खाली जमाना उतराव, आम्ही उतराव बाबा रस्त्यानं, अंधारे रात.
मग तिथे गेल्यावर कशाला गेले?
ऑटो ना.
कोणाचा ऑटो होता?
माझा.
गावचा. सिस्टरला कोणी फोन केला नाही?
केला.
मग गाडी नाही पाठवले?
म्हणून ते तिकडं नाही केलं.
आम्हाला लई
झालंय उतरताना. मग गेल्या गेल्या त्याच्या शेतात ऑटो जवळ बसलीच बाई. मग आम्ही काय करा धुऱ्यावर त्याच्या शेतात. मग तकलीफ झालं सर, कसं बी नेलाव नेलाव, लय तकलीफ झालंय, बसली ऑटो इतक्यात होत. मग सगळं झालं मग तसंच होते, दोन कपड्यांना लेकराला बांधलो नेलं.
ऑटो प्रायव्हेटचा होता ना?
ऑटो आपल्या
प्रायव्हेट तुम्हीच केला ऑटो?
आपलेच आहे.
हो.
मग येतो ऑटोनं टाकून नेला.
इथून कुठे नेले, कोणत्या दवाखान्यात?
मग आपल्या
किनवटच्या सरकारी दवाखान्यात.
हो, सरकारी दवा.
हा. सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट करून घेतलं केलं.
हो हो, केले.
केल्यानंतर तिथे मग काय काय केले ते पुढे?
तर का तिनं ते नाड कापले, त्याला बाईला धाय धुई केले. हा, धाय धुई करून मग इंजेक्शन दिले. हो, दिले बिचारा.
लेकराला औषध पाजवले का?
हो, पाजवले पाजवले.
पोलिओचं औषध देतात त्याला, झिरो पोलिओ म्हणतात.
हो हो हो.
आणि झिरो मिझल्स.
हो, पाजवले.
दोन्ही दिले?
दिले दिले.
बरं.
दिले दिले. हो, दिले.
तर मग किती दिवस ठेवले तुम्हाला तिथे?
3 दिवस.
3 दिवस.
हो.
बरं, ते बाईला जेवण दिले का 3 दिवस?
दिले, दिले. दिले, मला दिले.
3 दिवस दोन वेळ.
हो, आम्ही दोघीला दिले.
परत येताना त्यांनी गाडी घेऊन जा असं काही म्हणले नाही का?
नाही बाबा, आपलीच ऑटो चालली.
तुमचं तुम्हीच आला.
तुमचा तुम्ही ऑटो करून आला.
आणि बाळ जन्मल्यानंतर कधी तुम्हाला सर्टिफिकेट दिलं?
जन्माचा दाखला.
अजून नाही दिलं?
आंबाडीला दिले.
आता काल दिले आंबाडीला.
काल दिलं. मग आता किती दिवस झाले?
तुम्हाला घ्यायला जावं लागलं
2, 3, 3-4 दिवस झाले.
त्या दिवशी मागितले, तिथं नाही दिलं.
तिथं नाही भेटत म्हणे, इथं सरकारीमध्ये झालं नाही म्हणे लेकरू त्याच्यानं.
म्हणजे ते दवाखान्यातल्या दवाखान्यात झाली, दवाखान्यात जर डिलिव्हरी झाली तिथल्या तिथे द्यायला आहे.
तिथल्या तिथं द्यायला हरकत नाही. आणि मग असं आता पोटात लेकरू कवाय काय झालं तर ते दवाखाना कशासाठी आहे मग?
नाही, खरं म्हणजे दवाखान्यामध्ये तिथे गेले म्हणजे नाळ तिथे कापली, सेपरेट तिथेच केलं.
हो, नाळ कापलं,
हो, केले.
तर द्यायला हरकत नव्हती.
द्यायला हरकत नव्हतं.
ते ना.
नव्हता, हा.
असे मी दोन वेळेस झालो, मी आशा वर्करच होतो. ती बाई डिलिव्हरी तशीच झाली. त्यावेळेस काय असंच म्हणले असन का? ते तिकडची होती, कोठारीकडची ती. तिनं आज ऑटोतच होऊन आले. मी तेव्हा मी पाहिलं. आता मही सून अशीच झाली.
हा, हा.
हा, मग द्यायला काय होतं? ते दवाखाना कशासाठी आहे मग?
नंबरची गाडी आपल्याला मिळते हे तुम्हाला आजपर्यंत कोणीच नाही सांगितलं?
नाही नाही नाही.
कोणीच नाही सांगितलं.
नाही सांगत.
सिस्टर बी चांगली नाही.
नाही.
खरं म्हणजे ही गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे, कारण कसं आहे की तुमचं गाव तर एकदम एवढं लांब आहे आणि जाण्या येण्याला फार अंतर आहे.
अंतर.
गाडी इथे जरी नाही आली तरी रोडवर गाडी जर आली तर तुम्हाला लवकर दवाखान्यामध्ये पोहोचता येते.
पोहोचतात पोहोचतात.
ही सुविधा होते. तर याच्या ज्या कार्ड आहे, तुम्हाला जे कार्ड देतात त्या कार्डवर सिस्टरनी लिहायला पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी 108 नंबरची गाडी असते बाळंतपणासाठी. 102 गाड्या असतात.
102.
102, 102 आणि 108 दोन गाड्या असतात. तर 102 इमर्जन्सीसाठी असते आणि 108 हे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दवाखान्यामध्ये शिफ्ट करण्यासाठी असते गाडी. तर हे ते कार्डावर लिहिणं गरजेचं असतं, पण तुमच्या कार्डवर नाही दिसलं ते.
नाही, नाही, नाहीच.
कारण तर ह्या कार्डवर सुद्धा लिहिलेलं नाही आहे.
नाही, नाही.
हे थोडं चुकीचं आहे. चुकीचं असलं तरी बी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं तिनं की ही गाडी आम्हाला 108ची जायला असते बाळंतपणासाठी.
नाही
त्याच्यानंतर काही अडचणी काही तुम्हाला?
आता तर काहीच नाही.
सध्या काही नाही. प्रकृती तब्येत वगैरे ठीक आहे?
ठीक आहे.
तुमचं रक्त तपासलं तिथे?
हो, तपासले.
तपासले.
दोन बार तपासले.
इंजेक्शन दिले, सलाईन.
सलाईन दिले, गोळ्या गिळ्या दिली सोबत? किती दिवसाच्या गोळ्या दिले?
गोळ्या आहे सर.
किती दिवस खाऊन दिले?
हुकूम आहे.
म्हणलं 8 दिवसाच्या दिले.
8 दिवसाचे आहे.
बरं. आता काही त्रास नाही?
नाही.
अजून एक.
कोणाचं झालं होतं ते दुसरं?
बा, या घरची एक पोरगे, एक आपला
तीन तीन केस झाले सर.
तीन केस झाले.
हो, हेच.
तीन केस झाले.
म्हणजे असं सारखं याच्यासारखं समजा तिन्ही केसेस.
डिलिव्हरी.
ते काही
घेणारच नाही कोणी.
बरं, तुम्हाला प्रत्येक तपासणीच्या वेळा रक्तवाढीच्या गोळ्या दिल्या का?
हो, दिले.
दिल्या होत्या?
दिले सर.
बरं. रक्तवाढी आणि टीटीचे इंजेक्शन किती दिले तुला?
एकच दिले.
एकच दिले?
हो.
बरं, एकच देतात. कारण कसं आहे, पहिला मुलगा 3 वर्षाचा 3 वर्षाच्या आतला असलं तर बूस्टर डोस म्हणून एकच देतात, असं आहे ते.
अगोदर त्याच्या पाहिजे.
जर समजा मुलगा 3 वर्षाच्या वरी गेला असता तर तुला दोन दिले असते. पण गोळ्या किती वेळ दिले तुला रक्तवाढीच्या?
दोन.
दोन दोन तीन वेळ दिले का?
इथं आलते ते तितके जाऊ.
बरं. त्या गोळ्या सगळ्या खाल्ल्या तुम्ही?
हो.
आता आपण त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झालेली आणि आपण बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल आहे आणि त्या जंगलाच्या मध्येच एकदम रस्ता नसल्यामुळे किती गैरसोय होते. आणि या ठिकाणी रात्री 12-1च्या सुमारास या ठिकाणी डिलिव्हरी झाली आहे.
बरोबर इथंच आहे.
इथं?
हो, इथं.
तुम्ही होता त्या दिवशी?
हो, आम्ही होतो, माझ्या जागाला राहते.
हो.
हा, माझं सुनच आहे समजा.
होय, तुमचे पाहुणेच.
माझा भाऊ आहे, माझा वैभव कुमरे, माझा पुतणी आहे.
बरं बरं हे रात्री?
हा, रात्रीच्या वेळेस.
12:30-1 वाजता ना?
हा, 12चा टाइम आला.
हम्म, हम्म, हम्म.
मी इथंच होतो जागा.
हा, किती लोक आलेली?
आलं ना काय एक हो, दोन बाई होती सोबत, वैभव होता सोबत आणि दुसरा पण ऑटो आला.
ऑटोवाला होता. ऑटो इथून?
हा, इथंच आहे ऑटो.
आता वरती एवढ्या वरतून आले.
उचलून आणलं त्याला.
उचलून आणलं?
हा, तुमच्या वैभव आहे ना, त्याला उचलून आणलं.
आणि इथून मग कसं नेलं?
इथून ऑटो आहे ना.
ऑटो.
डिलिव्हरी इथं झालं या जागी.
याच जागी.
हा, इथून उचलून ऑटो दवाखान्यात.
भारत जोडो युवा अकादमी साने गुरुजी रुग्णालयातर्फे प्रसूती झालेल्या मातेंना वरगुडाच्या प्रसूती झालेल्या मातांना भेट देण्यासाठी, प्रसूती पश्चात भेट देण्यासाठी आमची टीम गेली होती आणि सदरील याची पूर्ण चौकशी केली, त्यांना काही अडीअडचणी त्यांच्या समजून घेतल्या आणि त्यांना काही टिप्स आरोग्याचे देऊन आम्ही परत येत आहोत.
रस्ता नसल्यामुळे जंगलात
आणि रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे जंगलाच्या अशा मार्गांना आम्हाला मार्गस्थ करून घरी यावं लागत आहे.